सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर नगर परिषद कार्यालयात ठिकाणी थकीत कर धारकांवर चोवीस टक्के व्याज दर नव्यानं आकारल्याच्या निषेधार्थ कर पावत्यांची होळी करून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलंय. नगर परिषद मूर्तिजापूरच्या वतीनं पंचवीस जानेवारी रोजी थकीत कर धारकांवर चोवीस टक्के व्याज आकारण्याचं सुरू झालंय. मात्र या विरोधात संदीप जळमकर यांनी नगर परिषदेला निवेदन दिलंय. मात्र यावर कुठलीही अंमलबजावणी न झाल्यानं संतप्त महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चक्क मुख्याधिकारी यांना घेरून कर पावत्यांची होळी केली आहे. यावेळी नगर परिषद प्रशासनानं चालवलेल्या मनमानी कारभाराच्या विरोधात घोषणा देखील देण्यात आल्या. आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटन, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष मंगेश कोडरकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख तिडके, शहर प्रमुख विनायक गुल्हाणे, वंचित बहुजन आघाडी त्यासह काँग्रेस आणि इतर पक्षांच्या वतीनं एकंदरीत महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलंय.
आज जे सरकारने दोन पर्सेंट महिन्याचा आणि चोवीस पर्सेंट वर्षाचा असा सुलतानी टॅक्स जे लावला नगर परिषदमध्ये, त्याच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो, त्याचे निषेधार्थ निवे निवेदन द्यायला आलो. आम्ही हे सांगू इच्छित आहोत की हे सरकार गरीब लोकांचे लोकांचे विरोधाची सरकार आहे. हे सरकारने लोकांच्या खिशातून कसे पैसे काढायचे हे रोज रोज तेच पाहत आहे. ठीक आहे, तुम्ही लावा व्याज, पण कमीत कमी जे बँकचे व्याज दर आहे ते व्याज दराने लावा ना. तुम्ही हे सुलतानी म्हणजे हे दोन पर्सेंट महिनेच आहे. आम्ही ॲडव्हान्स टॅक्स ॲडव्हान्स कर भरतो, सरकारने आम्हाला दोन पर्सेंट महिन्याचे व्याजच्या हिशोबाने पैसे व्याज द्यायचा, हे आम्ही मागणी करतो. हे सरकार लोकांचे विरोधात आहे, व्यापाऱ्यांचे सरकार आहे, मोठे मोठे व्यापारी, काही व्यापाऱ्यांची सरकार आहे, गरीब लोकांची सरकार नाही आहे. हेच मी म्हणतो, हे आम्ही हे टॅक्सचा निषेध करतो, निषेध.
जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.